तर या निवडणुकीमध्ये जशी विकास कामांची तुम्ही चर्चा करत आहात तसा दुसरा मुद्दा विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आला तो बटेंगे तो कटेंगे. ह्या मुद्द्याशी यातून हिंदू पोलरायझेशनचा प्रयत्न झाला असा एक.
असं का तुम्ही काढता अर्थ? मोदीजी काय म्हणाले? एक है तो सेफ आहे का? त्यात काय घेतलंय का? काय हिंदू मुसलमान काय घेतलंय पोलरायझेशनचं? काँग्रेस करते डिवाइड अँड रूल, तोडो फोडो राज्य करो, ब्रिटिशांच्या काळातलं त्यांनी घेतलंय. आता असं बोललेत का कोण? ही निवडणूक एकत्र येऊन लढणं, एकत्र येऊन मतदान करणं, एकत्र येऊन या राज्याचा विकास करणं, काय गुन्हा आहे का त्याच्यामध्ये? काय त्याच्यामध्ये काय आहे? असं नवीन काय केलं? सगळ्या हिंदूने एक व्हा, एकजूट करा आणि मुसलमानांच्या विरोधात उतरा, असं काय म्हणाले? महाविकास आघाडी म्हणते ती. त्यामुळे ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय आणि विकासाच्या मुद्द्यावर आणि कल्याणकारी योजना आम्ही ज्या निर्णय घेतले त्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनतेला या सरकारच्याबद्दल खूप विश्वास आहे. त्यांना माहीत आहे हे सरकार निर्णय घेणार आहे, घरात बसणारं नाही, फेसबुक लाईव्ह करणारं नाही, हे फील्ड फेस टू फेस करणार आहे, लोकांमध्ये जाणार आहे, लोकांच्या आपत्तीला सामोरं जाणार आहे आणि म्हणून हे सरकार लोकांना पाहिजे.
अगदी माझा शेवटचा प्रश्न आहे, मुंबईसारख्या या सगळ्यात संवेदनशील भागामध्ये जिथं तुम्ही शिवसेना तुमच्याकडे आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुमच्या विरोधात प्रामुख्याने उभी आहे, तुम्ही हा पूर्ण मुंबईच्या 36 जागांकडे कशा पद्धतीने बघताय?
मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये आम्ही पाहिलं 13 जागा आम्ही समोर समोर फाईट केल्या, 7 आम्ही जिंकल्या. स्ट्राईक रेट आमचा जास्त आहे, वोट शेअर आमचा जास्त आहे आणि त्यांचा कोकणामधला पूर्ण गड ध्वस्त झाला, लोकांनी केला. संभाजीनगरची जागा गेली, ठाण्याची जागा गेली. लोकांनी आम्हाला स्वीकारलेला आहे, लोकांनी शिक्कामोर्तब केलेला आहे की शिवसेना ही काम करणारी बाळासाहेबांच्या विचाराची आणि धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केले, त्याची पुनरावृत्ती या निवडणुकीत होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.